नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत. ओम नमो पार्वती पते, हर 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 हर.
दिघा विष्णुनगर येथे शिवगर्जना प्रतिष्ठान आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा 2025 संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय जिजाऊ या घोषणेने परिसर दुमदुमला. मध्यरात्री फटाक्यांची आतिषबाजी करून ज्योत रॅलीला सुरुवात. दिघा विष्णुनगर येथे शिवगर्जना प्रतिष्ठान आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा 2025 संपन्न झाला. मध्यरात्री फटाक्यांची आतिषबाजी करून ज्योत रॅलीला सुरुवात करण्यात आली. सकाळी 10 वाजता ज्योत रॅली विजय येथून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर 11 वाजता शिवरायांचा पाळणा, शिवरायांची मूर्तीपूजन मान्यवरांच्या हस्ते झाली. सायंकाळी 6 वाजता विष्णुनगरमधील रस्त्याने भव्य दिव्य पालखी सोहळा व मिरवणूक सोहळा पार पडला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय जिजाऊ या घोषणेने परिसर दणाणून टाकला. यामध्ये शिवकालीन प्रात्यक्षिके कला दाखवण्यात आली. दिनांक 20 रोजी मराठमोळा पोवाडा व स्फूर्तिगीते शाहीर वैभव घरत यांच्या गाण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. शाहीर वैभव घरत यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर गीते व पोवाडा सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी शिवसेनेचे उपनेते विजय चौगले यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवगर्जना प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मेहनत घेतली. कॅमेरामॅन मानव कांबळे सोबत S News Maharashtraसाठी रवी बी टवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.
पत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं मी सर्वांचं स्वागत करतोय. शिवगर्जना प्रतिष्ठान आयोजित शिवजन्म महोत्सव सोहळा विष्णुनगर दिघामध्ये उत्साहात पार पडलेला आहे. 18 तारखेच्या मध्यरात्रीपासून अतिशय धुमधडाक्यामध्ये फटाक्याच्या आतिषबाजी करून या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करण्यात आला होता.
शाहिरांना एक विनंती आहे, महिला मंडळ आमचं थोडंसं तात्काळ बसलाय, तुमचा फोटो झाल्यानंतर एक त्यांच्यावर एक फोटो घ्या.
आज दिनांक 20 रोजी या ठिकाणी शाहीर ज्यांनी पवाडे साजरे करून रसिकांना मंत्रमुग्ध केलेला आहे असे शिवाजी महाराजांचे पवाडा आपल्यासोबत स्वतः शाहीर वैभव खरात जोडलेले आहेत. साहेब, आज तुम्ही या ठिकाणी शिवाजी महाराजांचे पवाडे गाव असतील किंवा गीते गावत असतील, इथून विष्णुनगरच्या नागरिकाला आपण मंत्रमुग्ध केलेला आहात. काय सांगणार आहेत, काय भावना आहेत आपल्या?
जय शिवराय. सर्वांना शुभेच्छा जयंतीच्या. खरं तर जयंती काल होती 19 फेब्रुवारी, परंतु जय शिवराय प्रतिष्ठानच्या वतीनं 2 दिवसीय या ठिकाणी जयंती साजरी होत आहे आणि शिवगर्जना प्रतिष्ठान दिघा गाव आणि सर्व रहिवासीच्या वतीनं 2 दिवसीय कार्यक्रम होत आहे. आणि इथं कुठल्याही प्रकारचा दिखावा न करता नागरिकांना प्रबोधन व्हावं, एक चरित्र समजावं म्हणून या ठिकाणी त्यांनी माझी शाहिरी पोवाड्याचे आयोजन केलेलं आहे. खरं तर मी इथं पोवाडे गात असताना रसिक मायबानी मला भरभरून दाद दिली आहे. इथला रसिक वर्ग असा आहे की कुठल्याही कलाकाराला स्फूर्ती येईल आणि शिवाजी महाराज नाव असं आहे की त्यांचं ते नाव घेतलं अंगावर रोमांच येतो. मग मी जे पोवाडे गातो अतिशय भावनेने गातो, हृदयातून गातो, म्हणून ते पोवाडे माझ्या लोकांना आवडतात आणि मला शिवप्रेमी दाद देतात. पुन्हा एकदा जय शिवराय प्रतिष्ठानचा मी आभार व्यक्त करतो की तुम्ही या निमित्तानं इथल्या लोकांबरोबर मला समर्थ होता आलं, त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि पुढच्या तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो. या ठिकाणी 14 वर्ष पूर्ण होते या मंडळाला, त्यांचं देखील कार्य कौतुकास्पद आहे, त्यांचा मी देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ज्या रसिकांनी तुमच्या गाण्याला दोन वेळेस वन्समोर केलं त्या गाण्याच्या दोन ओळी पुन्हा एकदा आमच्या प्रेक्षकांसाठी.
हे रायगडाच्या सदरेवरी गरजती शाहिरी ललकार, संग नगार तुतार वाजती संभळ ठेक्यान, शिवबराज शिवबराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग, माझं राज छत्रपती झालं ग ग ग ग ग ग ग. 350 वर्ष झाली स्वराज्याच तूच वाली, मुघल निजाम आदिलशाही ठेचली पायान मर्दान, सम्राट बी झाले किती आले किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिवबार माझ्या र राजा र, माझं राज माझं राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. धन्यवाद.
ज्या कार्यक्रमाचे यांनी आयोजन केलं होतं शिवगर्जना प्रतिष्ठानचे, आपल्यासोबत विशाल बागल पण आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहात. तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, 14व्या वर्षामध्ये तुम्ही पदार्पण केलेलं आहे, काय सांगणार आहेत, काय भावना आहे तुमच्या?
गेल्या 14 वर्षापासून शिवजयंती कार्यक्रम करतो आहे. शिवगर्जना प्रतिष्ठानच्या वतीने एक रोपटं लावलं होतं आणि त्या रोपट्याचं एक झाड झालेलं आहे आणि त्या झाडाचा आम्ही वटवृक्ष करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आज छोट्यातून मोठं होताना आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे. 4 मुलांनी हे शिवगर्जना प्रतिष्ठानची स्थापना केली होते आणि आज 4चे 40 झाले आणि त्या 40 400ना जमा करण्याची ताकद त्या 4मध्ये होते आणि आज आम्हाला त्या 4 जणांवर खूप अभिमान आहे की शिवगर्जना प्रतिष्ठानची स्थापना करून आम्हाला आज एवढं मोठं व्यासपीठ दिलं. ह्यावर्षी आम्ही 2 दिवसाचा कार्यक्रम घेतला, कारण की नागरिकांनी आम्हाला भरभरून दिलं म्हणून आम्ही हे केलं. आम्हाला समाजातील स्थानिक नागरिक, राजकीय नेते आणि सर्व स्तरातील लोकांनी खूप मोठा प्रतिसाद दिला म्हणून आम्ही हे करू शकलो. या वर्षी आम्ही प्रबळगडावरून शिवज्योत आणली. त्यानंतर रात्री ढोल पथक होतं, खास खेड पुणे जिल्ह्यातून जय गणेश ढोल ताशा पथक आणलं होतं आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्याचमध्ये शिवगर्जना प्रतिष्ठानचे सर्व धारकरी यांनी मिळून आद्यक्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवे असं एक आम्ही मर्दानी आखाडा जो स्थापन केला आहे, त्याच आखाड्यातील सर्व सदस्यांनी एक रोमहर्षक आणि अंगावर काटा येईल असं एक मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक पूर्ण विभागामध्ये दाखवलं आणि नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, वाहवा केली आणि याचा आम्हाला आता खूप मोठं बळ आलं आहे. यानंतर आम्ही पुढच्या वर्षी अजून काहीतरी नक्कीच करू. आणि आज आमचे मार्गदर्शक सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसंवर्धन चळवळीच्या माध्यमातून आमची ओळख झाली होती आणि आज आमचं स्वप्न पूर्ण झालं की वैभवदादा घरत एवढे मोठे व्यक्तिमत्व आज एक पंढरीनगर विष्णुनगरसारख्या लहान लहान म्हणता येणार नाही, पण आमच्यासाठी लहान आणि खूप मोठे व्यक्तिमत्व आज इथं आलं आणि आम्हाला मंत्रमुग्ध केलं, त्याबद्दल आम्ही वैभवदादांचे खूप खूप आभार मानतो. आणि या सर्व कामामध्ये आम्हाला दरवर्षी प्रत्येक 2 दिवस नाही म्हणता 365 दिवस असं सहकार्य करणारे आमचे सावळे मामा आणि त्यांचे चिरंजीव बालाजी सावळे यांचं खूप मोठं सहकार्य लागत असतं. सगळ्यांचे सहकार्य मिळतंच, पण आम्हाला प्रत्येक गोष्टीचं सहकार्य हे बालाजी सावळे दादांच्या माध्यमातून मिळतं. सर्वांचंच नाव घ्यायला पाहिजे. सर्वांचे आम्हाला खूप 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 सहकार्य मिळत असतं. त्या सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि तुमच्या या सर्वांच्या सहकार्याने याही पुढे आम्ही नवीन करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
ओम नमो आई जगदंबे नमन तुझा अंबे करुण प्रारंभे डफावर थाप तुमतुना. शिवाजी राजांचं गातो गुणगान जी.
शिवाजी राजाचं गातो गुणगान जी, शिवाजी राजाचं गातो गुणगान जी.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, एकनाथाला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, नामदेवाला, वंदितो त्यांच्या चरणाला.
वंदितो त्यांच्या चरणाला, वंदितो त्यांच्या चरणाला.
डफाची थाप भिडो गगन.
डफाची थाप भिडो गगनाला जी, डफाची थाप.